बऱ्याच लोकांनी कमेंट केली काल की अगं दे गं ईश्वरीला काहीतरी दे, मस्त मस्त वीकेंड वाईब आहे. तर तिच्यासाठी तर स्पेशल काहीतरी बनवते. मी पण फर्स्ट टाईम बनवते हे सगळं, कारण माझी ताई आलेली तेव्हा तिने असं मला शिकवलेलं, हे असं घरी काहीतरी बनवत जातो. आता मी अर्धा कप दूध घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये सहा सात बिस्किटं टाकली आहेत हायड अँड सिकची आणि ते मिक्सरला पूर्ण बारीक केलं आणि चॉकलेट सिरपची त्याची अशी डिझाईन केली आहे साईडने. म्हणजे ईश्वरीला खायचं असतं पण थोडेसे नखरे पण लागतात तिला, रेस्टॉरंट स्टाईलमध्ये पाहिजे, शेफची मुलगी आहे ना. मग आता ते मी पूर्ण मिक्स केलं. तुम्हाला पाहिजे त्याच्यात शुगर टाकू शकता, पण मी शुगर नाही टाकली आहे, कारण ऑलरेडी बिस्किट एवढं गोड असतं तर कशाला शुगर टाकायचं. आणि एवढं दूध पण आहे तर म्हटलं चला त्या नादाने दूध पण जाईल. आणि घरामध्ये चॉकलेट आईस्क्रीम होतं ते पण टाकलं, त्याच्यावर अजून चॉकलेट सिरप टाक शायनिंग मारायला टाकलं आहे. आणि आता मी घेऊन चालली आहे, ईश्वरीला माहीत नाही आहे, तर ईश्वरी काय रिॲक्ट करते बघू. काय माहिती, तिला वाटेल रेस्टॉरंटमधून मागवलं की घरी बनवले, बघू गेस करते का. ईश्वरी शोना इकडे ये, तुझ्यासाठी मी चॉकलेट फ्रॅपे मागवलाय, ये लवकर.
आईस्क्रीम कुठून आलं?
कसं आहे?
मस्त दिसत. तू बनवलं का ऑर्डर केलं?
तुला काय वाटतं, ऑर्डर केलंय की मी बनवलंय?
नाही, आईस्क्रीम वरती ऑर्डर नाही येत आईस्क्रीम वर, तूच बनवलं ना?
<laughs> बघ ना कसं झालंय.
हा, मस्त. ट्राय करू?
हा कर ना. हे स्ट्रॉ घे, तुझ्यासाठी स्ट्रॉ पण आणलाय. वीकेंड वाईब ईश्वरीची.
हाइड अँड सीकचं बिस्किटचा हाइड अँड सीकचं बिस्किट.
येस.
गाय खूप मस्त आहे. तुमची मम्मी अशी बनवतात का तुझ्यासाठी? कॉमेंट्स मध्ये सांगा, वीकेंडला बनवतात का तुमच्यासाठी हे? खरंच.